स्वामीजींचे स्फूर्तिदायक आणि आत्म्यास जागृती आणणारे संदेश. उठा, जागे व्हा. आपलं लक्ष गाठेपर्यंत कधीही थांबू नका. दिव्य शक्ती तुमच्यातच वास करते आहे यावर अढळ श्रद्धा ठेवा. आपण दुबळे आहोत यावर कधीच विश्वास ठेवू नका. उठा आणि आपल्यातलं दिव्यत्व सिद्ध करा. आयुष्य फार छोटं आहे आणि जगातली मिजासही अल्पकाळाची आहे. पण जे इतरांसाठी जगतात तेच खऱ्या अर्थानं जीवन जगतात आणि बाकीचे जिवंत असूनही मृत असतात. शक्ती हेच जीवन आहे आणि दुर्बलता म्हणजे केवळ मृत्यू. तुम्ही जसा विचार करता तसेच तुम्ही व्हाल. तुम्हाला वाटलं की तुम्ही दुबळे आहात तर तुम्ही दुबळेच राहाल आणि तुम्ही बलवान आहात असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही खरोखरच बलवान व्हाल.